फुले आणि छत्रपतींचं बोलणं ऐकत ऐकत शाहू आणि आंबेडकरही फ्रेममधून हळूच बाहेर आले. छत्रपतींना आणि फुलेंना वंदन करून सोफ्यावर बसले. आंबेडकर आधी महाराजांना म्हणाले, महाराज, तुम्हाला मुजरा करायचा राहून गेला, क्षमा असावी. माहीत नाही हा आंबेडकर कसा विसरला. तेव्हा महाराज म्हणाले हसत, मुजरा राहू द्या आंबेडकर, पण तुम्ही आम्हाला विसरला नाहीत. संविधान लिहिताना तुम्ही आम्हाला समोर ठेवलं होतं आणि आमच्या स्वप्नातलं स्वराज्य वसवलं होतं. आम्हाला जे स्वराज्य अभिप्रेत होतं ते तुम्ही फळाला हो आणलं. न्याय, समता, बंधुता सर्व काही संविधानात उतरवलं. रायगडाच्या पायथ्याशी जेव्हा तुम्ही मनुस्मृती जाळली, किती सुखावलो आम्ही जेव्हा ही वार्ता कळाली. आंबेडकर, तुम्ही ज्ञानाचे सागर आहात. आम्हाला मुजरा नका हो तुमचा, कारण सागर हा नमत नसतो. आंबेडकर म्हणाले हसत, महाराज, तुम्ही छत्रपती. खरं तर आम्ही स्वतःला तुमचेच वंशज समजतो. तुम्ही स्वराज्याचे स्वप्न पाहून ती पूर्णत्वास नेली. तुमचं स्वराज्य डोळ्यासमोर धरून आम्ही लोकशाही आणली. फरक मात्र एवढा, तुम्ही राजेशाही असूनही जनतेचं राज्य आणलं आणि आम्ही लोकशाही आणून राज्यच लोकांच्या हाती दिलं. दोघेही हसत हसत गळाभेट घेऊ लागले. फुलेंना पाहून मग आंबेडकर बोलू लागले, बा ज्योती, तुम्ही माझे गुरु आहात. तुम्ही एक थोर व्यक्तिमत्व आणि महामेरू आहात. तुमच्यासमोरही नतमस्तक व्हावं म्हणतो. तेव्हा फुले म्हणाले रागात, आंबेडकर, विसरलात का? नतमस्तक व्हायचं नसतं, कारण हे मस्तक आमच्यासमोर नमावं असं आम्हालाही वाटत नाही. कारण या मस्तकात छत्रपती आणि आमचेच विचार. तुम्हीच हो आमचे खरे वारसदार. शाहूला पाहून आंबेडकर म्हणाले, राजश्री, तुम्हालाही आम्ही वंदन करतो. शाहू म्हणाले हसत हसत, हे काय आंबेडकर, आम्ही तर नात्याने तुमचे मेहुणे लागतो. विसरलात की काय? आम्ही रमामाईंना बहीण मानतो. दोघे हसत हसत मग गळाभेट घेऊ लागले. मी लायब्ररीच्या दारातून पाहू लागलो आणि त्यांच्याकडे पाहून हरकून गेलो. चारही महापुरुष माझ्या लायब्ररीत बसले होते. किती भाग्यशाली आहे मी म्हणून स्वतःच हसू लागलो. महाराजांना सर्वच किती आदर देत होते. एकमेकांना ते किती समजून घेत होते. त्यांच्या गप्पा अशाच रंगात आल्या होत्या. आधुनिक काळावर त्या प्रकाश टाकीत होत्या. छत्रपती म्हणाले, राजश्री, तुमच्यासारखा राजा होणे नाही. तुम्ही लोकांच्या मनावर राज्य केलं. राजश्री म्हणाले, छत्रपती, तुम्ही सर्वोत्तम राजा. तुम्ही मिळवलंच सर्व. हे स्वराज्य तुमचंच. आम्ही धन्य मानतो स्वतःला. आम्ही तुमच्या गादीचे वारस झालोत.
आणि विचाराचे सुद्धा. पण महाराज, तुम्ही आणि फुले आमचे आदर्श आहात. तुमच्या विचारधारेवरच आम्ही चाललोत. भीमरावांचा त्याग मात्र मी डोळ्यांनी पाहिलाय. महाराज, या भटाने आम्हालाही खूप छळलंय. यांना कसं संपवायचं हे मग आम्हालाही कळलंय. बहुजनांना पुढे न्यावं असं मनोमन वाटलं. बहुजनावर यांनी फार अन्याय केला आणि मग या बहुजनाचा नायक भीमराव आम्हाला गावला. माझ्या आरक्षणाला भीमरावाने संविधानात जागा दिली. खरं तर आपण आणि आपल्या विचारांच्या माणसांनी फार किमया केली. फुले म्हणाले शाहूला, अहो राजश्री, तुम्हीही शिक्षणाची वेल वाढवली. भीमराव म्हणाले, वेल कसली बा, आता वटवृक्ष झालाय. त्या वटवृक्षाला खतपाणी द्यायला भाऊरावही जन्मलाय. आपण आणि आपल्यासारख्या कित्येकांनी तो वटवृक्ष जोपासलाय, फुलवलाय आणि वाढवलाय देखील. पण खरंच का हो बा, आपल्या कष्टाचं चीज झालंय का नाही आंबेडकर? बघा, आज बहुजनही मोठमोठ्या पदावर बसलाय. छत्रपती म्हणाले, तेवढ्यात हो, सामाजिक प्रगती खूप झाली. राजश्री म्हणाले, पण मानसिक गुलामी संपलीच नाही. एवढंच काय हो, ह्या लोकांनी आपल्यालाही जातीत वाटलंय. आपल्या विचारांना कित्येक नालायकांनी मातीत लोटलंय. वाचत नाहीत ते आपल्याला, समजत नाहीत आपल्या विचारधारेला. आपल्याला अभिप्रेत असा भारत अजून बनलाच नाही. शिकला बहुजनही, सामाजिक क्षेत्रात पुढारला देखील, मानसिकरित्या मात्र अजून पुढारलाच नाही. मग छत्रपती, फुले आणि आंबेडकर एका स्वरात उत्तरले, अहो पुढारतील आज नाही तर उद्या. आणि मग चौघेही जोरातच हसले. शिवाजी महाराज म्हणाले, अहो आपण होतोत काय आणि आपल्याला काहींनी कसं सामोरं आणलं. काही नालायकांनी मला तर हिंदू राजाच म्हणलं आणि म्हणे मी होतो मुस्लिम विरोधी. कोण सांगेन यांना, हिंदू रक्षण करता म्हणे मला. अहो मी तर बहुजन प्रतिपालक आणि कोणताही बहुजन हा तर हिंदू नाहीच. मग मी कोण्या हिंदूचं रक्षण करत होतो? मुस्लिम विरोधी दाखवून मला तर यांनी कहरच केला. मुस्लिम बांधवांच्या मनात असा जहरच बसवला. माझे विश्वासू, माझे अंगरक्षक नव्हते का मुस्लिम धर्मी? मी मंदिरं बांधली खरी, पण मस्जिदीलाही जागा दिली. मदारी मेहतर आणि कासिम हैदर यांनी माझ्यासमोर अल्लाहला कितीदा अजान दिली. काय सांगावं सांगा, मला काही कळेना. यांच्या मेंदूत सारा कचरा कुण्या भटाने भरविला.